नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. व्हिडिओमधील सर्व गायी लोणी मार्केट येथील आहे. ज्यांना कोणाला लोणी मार्केट येथे गाय खरेदी करायची असेल त्यांनी व्हिडिओमधील नंबरवर संपर्क करू शकता. तुम्हाला आपल्याकडे 18, 20, 22, 24, 26, 28, 30 प्लसपर्यंत लोणी मार्केट येथे गाय खरेदी करून मिळेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व ज्यांना कोणाला गाय खरेदी करायची असेल त्यांना शेअर करा व लोणी मार्केट येथे एक वेळा अवश्य भेट घ्या व नवनवीन व्हिडिओ पाहण्याचा आनंद घ्या.